सध्या विदर्भाच्या दक्षिण भागात, मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात कमी दाबाचा पट्टा पसरलाय. यामुळे राज्यातील हवामानात ढगाळ वातावरण निर्माण होतंय. तसेच बंगालच्या उपसागरातून बाष्प राज्यात पोहोचू लागलाय, ज्यामुळे आगामी काही दिवसात पावसाच्या शक्यतेचा अंदाज वर्तवला जातोय. पहा, पुढील काही दिवसात अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार होत असल्याचा अंदाज आता वर्तवला जातोय. राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी. सध्याच्या परिस्थितीत छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर यासारख्या भागांमध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. या ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता कमी आहे, परंतु येत्या चोवीस तासात ढगांची दाटी वाढल्यास स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट व पाऊस होण्याची शक्यता आहे. विशेष पावसाची शक्यता असलेले भाग यावर एक नजर घेऊया. कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बेळगाव, सातारा, बीड, अहिल्यानगर, धाराशिव आणि सोलापूरचे काही भाग या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाल्याचा गडगडाट व पाऊस होऊ शकतो, परंतु त्यासाठी ढगांची उंची वाढल्यास हा पाऊस होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता नाही. परंतु लक्षात असू द्या, राज्यात एक एप्रिल, दोन एप्रिल आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पावसाची शक्यता आहे. या दिवसामध्ये गडगडाटी पाऊस आणि गारपिटीची शक्यता अधिक असून यानुसार हवामानाचे नियमित अपडेट्स पुढील दिवसात दिले जातील. पहा, सद्यस्थितीत ढगाळ वातावरण असून मोठ्या पावसाची शक्यता नाही, परंतु येत्या काही दिवसात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. तसेच काही ठिकाणी गारपीट देखील होईल असा अंदाज आता तज्ज्ञांकडून वर्तवला जातोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.